एका म्हशीची घटना चांगली चर्चेत आलेली आहे आणि सध्या ती व्हायरल होत आहे. असं या म्हशीने काय केलेलं आहे, अक्षरशः तुम्हाला सुद्धा मोठा धक्का बसेल. कारण की म्हैस मालकाच्या शोधात त्या कॉलेजमध्ये गेली होती आणि तिला रस्ता सुद्धा माहीत नव्हता, तरी सुद्धा ती त्या कॉलेजमध्ये गेली आणि अक्षरशः तिथे जो प्रकार घडला तो खूप वेगळाच होता. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. खून मारामाऱ्या या घटनांपेक्षा ही घटना जरा वेगळीच आहे आणि विचित्रच आहे आणि अशी घटना तुम्ही पहिल्यांदाच बघ बघत असाल आणि यापूर्वी तुम्ही अशी घटना कधीच बघितली नसेल. मग असं या घटनेत काय घडलं होतं? अक्षरशः ती म्हैस जी होती ती कॉलेजमध्ये गेली होती. मालकाच्या शोधात कॉलेजमध्ये गेल्यानंतर तिने असं काय केलं हे तुम्हाला बघावीच लागेल. आता अमोल नावाचा एक साधा आणि होतकरू तरुण होता. त्याचे विश्व त्याच्या शेतीत आणि त्याच्या जीवाभावाच्या सोबतीत म्हणजेच त्याची काळी नावाची एक म्हैस होती. आणि त्या म्हशीने असा काय प्रकार जो केलेला आहे की अक्षरशः तुम्हाला सुद्धा एक मोठा धक्का बसेल आणि तुम्ही सुद्धा अशी घटना कधी बघितली नसेल. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अशी घटना कधीच पाहिली नसेल आणि याबद्दल कधीही तुम्ही ऐकले नसेल, परंतु आज ही घटना पाहिल्यानंतर तुम्हाला सुद्धा एक वेगळीच घटना पाहायला मिळणार आहे. आता काळी ही नुसती म्हैस नव्हती, ती अमोलच्या कुटुंबाचा एक अविभाज्य घटक होती. तिचे नाव जरी काळे असले तरी अमोलसाठी ती तिच्या आयुष्यातले सर्वात सुंदर आणि गोड पांढरे दूध देणारी होती. अमोलला दिवसातून चार वेळा काळीजवळ हजेरी लावावीच लागायची. लहानपणी जेव्हा अमोल आजारी असायचा तेव्हा काळी त्याच्या जवळ उभी राहायची. काळीला सर्व समजत होतं, जणू काही ती त्याला धीर देत होती. काळी आणि अमोलचे हे नाते रक्ताचे नव्हते, पण ते मायेच्या ओलाव्याने घट्ट बांधले गेले होते. अमोलचे स्वप्न होते की कृषी महाविद्यालयात प्रवेश मिळून गावासाठी काहीतरी नवीन करणे. त्याच्या मेहनतीला यश मिळाले आणि त्याला पुणे शहराजवळील विश्व विश्वकर्मा कृषी विज्ञान महाविद्यालयात प्रवेश मिळाला. आयुष्यात पहिल्यांदाच अमोलला काळीला सोडून दूर जायचे होते. कॉलेजला जाण्याच्या आदल्या रात्री अमोलने काळीच्या मानेवरून हात फिरवला आणि तिचे मग सांत्वन केलं, काळजी करू नकोस, मी लवकरच परत येईन. काळीने लाडात मान हलवली, जणू ती अमोलच्या शब्दांवर विश्वास ठेवत होती. आणि त्यानंतर मग मालक जेव्हा कॉलेजला गेला तेव्हा तो मग हा संपूर्ण प्रकार जो आहे तो समोर आला. महाविद्यालयीन जीवनाची सुरुवात पुण्यात वसतिगृहात अमोलचे नवीन आयुष्य सुरू झाले. शेती आणि गोट्यापासून दूर, मग शहरातील एका वर्गातील शांतता, मग गंभीर वातावरणात तो रमला खरा, पण त्याचे मन रोज संध्याकाळी काळीच्या आठवणींनी भरून जायचे. त्याला विक्रम आणि पूजा नावाचे दोन मित्र मिळाले, जे त्याला नेहमी काळीबद्दल बोलताना चिडवायचे. काय अमोलराव, दूध कसं काढलं आज काळीने? तिने हॉस्पिटल हॉस्टेलमध्ये येऊन दूध काढायला मदत करावी म्हणून मागणीपत्र दिलं आहेच वाटतं. विक्रम हसत हसत विचारायचा. अमोल हसून म्हणायचा, अरे तुम्हाला काय माहिती, ती म्हैस फक्त म्हैस नाही, ती माझी आई आहे. तिच्या दुधावरचं माझं स्वप्न उभं रा आहे. अमोलने अभ्यासात स्वतःला झोकून दिलं. कॉलेजचे दिवस, प्रयोगशाळेतील कामे आणि रात्रीचा अभ्यास यात वेळ भराभर निघून जात होता.
पण रोज रात्री झोपण्यापूर्वी तो वडिलांना फोन करून काळीची चौकशी करायचा. काळीला चारा दिला का? तिने काल दूध व्यवस्थित दिले का? त्याचे प्रत्येक वाक्य काळीच्या नावाने सुरू होऊन काळीच्या नावाने संपायचे. मायेच्या ओढीने सुरू झालेला प्रवास गावी अमोलच्या वडिलांनी काळीची काळजी घेतली, पण अमोलची जागा त्यांना भरून काढता आली नाही. अमोलच्या जाण्यानंतर काळी बेचैन झाली होती. तिने चारा खाणे कमी केले. अमोलला सोडून जाण्याची ही पहिलीच वेळ होती. तिच्या निष्ठावान हृदयाला ही वियोग असह्य होत होता. एक दिवस अमोलचे वडील शेतातील कामात गर्क असताना काळीला एक क्षण मिळाला. तिने गोट्याला गोट्याचा दरवाजा हळूच ढकलला आणि ती बाहेर पडली. तिचे डोके आणि हृदय एकाच दिशेने संकेत देत होते, अमोल जिथे गेला आहे तिथे. तिने शहराकडे जाणारा रस्ता धरला. ग्रामीण भागातून प्रवास करत ती महामार्गावर आली आणि रस्त्यावर मग वाहनांची गर्दी तिला दिसली. सर्वत्र गर्दी, गोंगाट आणि वेग पाहून तिला थोडे दडपण आले, पण तिच्या डोळ्यांसमोर फक्त अमोलचा चेहरा होता. ट्रक, बसेस, कार, गर्दीतील लोक तिला पाहून हसत होते. काही लोक तिचे मग तिला हकलून देण्याचा प्रयत्न करत होते. ही म्हैस एकटी कुठे चाललेली आहे असे कुणीतरी म्हणाले, पण काळी न थांबता न घाबरता आपला मार्ग काढत होती. तिच्या डोळ्यातील निष्ठा आणि ओढ इतकी तीव्र होती की कुणीही तिला अडवण्याचे धाडस केले नाही. एका पेट्रोल पंपावर ती थोडी थांबली, पण तिथे मग पुढ पुढचा प्रवास तिने सुरू केला. जवळजवळ दहा किलोमीटरचा प्रवास तिने केला. तिच्या मनात फक्त एकच ध्यास होता, अमोलला भेटणे. कॉलेजमध्ये काळीचे आगमन दुसऱ्या दिवशी दुपारच्या वेळेस अमोल शे शेतमाल विपणन या विषयाचा वर्गात अभ्यास करत बसला होता. प्रोफेसर देशपांडे अत्यंत गंभीरपणे मागणी आणि पुरवठा याबद्दल शिकवत होते. अमोलचे अर्ध लक्ष वर्गात होते तर अर्ध मन गावाकडे. अचानक बाहेर प्रचंड गोंगाट सुरू झाला. थांबवा तिला, कोण आहे ती, असा आवाज येऊ लागला. कॉलेजच्या सुरक्षा रक्षकांचे धावपळीचे आवाज ऐकू येऊ लागले. नेहमी शांत असलेल्या कॉलेजच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ एक अभूतपूर्व दृश्य पाहायला मिळाले. भरलेली दष्टपुष्ट काळी कॉलेजच्या हिरवळीवरून चालत येत होती. तिने आपल्या शिंगांनी प्रवेशद्वाराचा लोखंडी साखळदंड हळूच बाजूला सरला. सुरक्षा रक्षक काका, जे गेली वीस वर्ष महाविद्यालयाची सुरक्षा सांभाळत होते, ते अवाक झाले. अरे देवा, ही म्हैस इथे कशी आली? काळी कोणाकडेही लक्ष न देता सरळ वर्ग खोली क्रमांकाकडे त्या गेली आणि तिला अमोलच्या खोलीचा, अमोलच्या वासाचा पूर्ण अंदाज होता. मग वर्ग एकशे एकच्या दरवाजाजवळ पोहोचल्यावर काळी क्षणभर थांबली. तिने आत मान टाकून पाहिले. वर्गातील विद्यार्थ्यांना पाहून ती थोडी भांबावली, पण तिचा मालक आतच आहे याची तिला खात्री होती. अमोलला पाहताच तिच्या डोळ्यात आनंदाचा मावेनासा झाला होता. मग अमोल हा आवाज अगदी ओळखीचा होता. तो इतका निष्ठावान होता की अमोलने जागेवरून एकदम मान वर केली होती. अमोलने पाहिले, वर्ग खोलीच्या दारात त्याची काळी उभा होती. तो क्षण एक वेगळाच होता. प्रोफेसर देशपांडे मागणी आणि पुरवठा सोडून समोर उभे असलेल्या काळीकडे पाहत राहिले. अमोल जागेवरून उठला आणि वेगाने काळीकडे धावला. काळी, तू इथे कशी, तू कशी आलीस? त्याचे डोळे भरून आले. त्याने काळीच्या गळ्याला मिठी मारली. काळीने आपला चेहरा अमोलच्या खांद्यावर घासून अनेक दिवसांच्या वियोगाचा आनंद व्यक्त केला. अमोलच्या डोळ्यात एक वेगळीच शक्ती होती. तो स्तब्ध उभा झाला होता. काही क्षणात स्तब्धतेचे रूपांतर हास्यात आणि उत्साहात झाले. विक्रम, बघ, अमोलची आई खरोखरच हॉस्टेलवर आली, विक्रम ओरडला आणि संपूर्ण वर्गात हशा पिकला. विद्यार्थी मोबाईलवर फोटो काढू लागले. प्राचार्य म्हणजेच प्रिन्सिपल आणि इतर प्राध्यापकही धावत आले. सुरुवातीला त्यांना राग आला, पण जेव्हा त्यांनी अमोल आणि काळीचे ते प्रेम दृश्य पाहिले तेव्हा त्यांचा राग मावळला. अमोलने सगळ्यांना सांगितले, ही सर कालपासून माझ्याशिवाय बेचैन होती. मी तिला चारायला विसरलो नाही, पण तिला माझ्याशिवाय एक क्षण करमत नाही. प्राचार्यांनी, जे स्वतः ग्रामीण भागातील होते, त्यांनी त्या अनोख्या नात्याची माहिती ओळखली. त्यांनी अमोलला शांत केले आणि म्हटले, अमोल, तुझे आणि तुझ्या काळीचे हे दृश्य पाहून सर्वजण भारावून गेलो आहोत. प्राण्यांची निष्ठा आणि किती मोठी असते हे तू सिद्ध केले आहे. कॉलेज प्रशासनाने अमोलला एका दिवसाची सुट्टी दिली आणि जवळच्या गोशाळेत काळीला ठेवण्याची तात्पुरती व्यवस्था केली. अमोलने स्वतः तिला वैरण घाला घातला आणि तिचे लाड केले. दुसऱ्या दिवशी सकाळीच तो काळीला घेऊन गावी परतला. अमोलने कॉलेजला कॉलेजला फोन करून सांगितले की तो पुढील शिक्षण पूर्ण करण्यासाठी गावाजवळच्या एका महाविद्यालयात प्रवेश घेईल. त्याने ठरवले, काळीला सोडून तो कधीही दूर जाणार नाही. जगात प्रेम अनेक प्रकारचे असते, पण अमोल आणि काळीचे प्रेम या दृश्यानंतर व्यक्त झालेलं आहे. हजारो लोकांच्या गर्दीतून, दारातून, वर्गातून आपला मालक शोधून काढला होता. अमोलसाठी हा प्रसंग फक्त एक विनोद नव्हता, तर प्राण्यांचे आपल्या मालकावरचे अतूट प्रेम आणि निष्ठा दर्शवणारे एक जिवंत उदाहरण होते. आजही कॉलेजच्या इतिहासात वर्ग क्रमांक एकशे एक मध्ये म्हैस आली होती आणि ती एक वेगळीच घटना होती. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.